हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे?
अगं असं काय करतेस? ही पुस्तके आहेत. या पुस्तकांचं वाचन कर.
ईशा या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस. आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली. लोक थुतू करतील आपल्यावर. घ- स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात. अशा बाहेर जाऊन नाही हो. बरं ही पुस्तकं असू द्या बाजूला. मला लई कामं आहेत. अरे बाळा गप माझ्या सोन्या. का रडतोयस? काय हवंय तुला? अगं बाई याचं अंग तर लय तापलंय. हे पण घरी नाहीत. आता मी काय करू?
सावित्री किती रडतंय तुझं बाळ? काय झालंय त्याला?
वय ग पारू रात्रीपासून लय रडायला लागलाय. काय ठाऊक काय झालंय? अंग बी लय तापलंय.
अगं याचं अंग तर इस्तव आणि तापलंय.
वय ग पारू आता मी काय करू?
अगं ही तर भूतबाधा आहे भूतबाधा.
काय? भूतबाधा? माझ्या लेकराला भूतानं झपटलंय? नाही असं होऊच शकत नाही.
वय सावित्री असंच झालंय. त्याच्या पापण्या बघ किती लाल झाल्यात.
मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत.
पोरग लय तापलंय. रडत बसू नकोस वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत. लय झाले उपाय करतात. त्यांच्याकडे घेऊन चल. वाटलं तर तुझ्या संग मी येते.
वय वय चल लवकर. माझं लेकरू लय तापलंय.
बाबा ते बघा एक बाई आपल्याकडे बाळाला घेऊन येत आहे.
म्हणजे आज आपली कमाई होणार.
बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा. त्याचं अंग इस्तवासारखं तापलंय बाबा माझ्या बाळाला वाचवा.
बाई तुझ्या बाळाला भूतबाधा झाली.
कसली भूतबाधा बाबा?
तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूत
काय? विहिरीतल्या भूतानं? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काही पण करीन.
बाई तू काळजी करू नकोस. बाबांवर विश्वास ठेव. सगळं काही ठीक होईल. थोडा धीर धर धीर.
कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू?
हे घे. तुला तुझ्या बाळासाठी नैवेद्य द्यावा लागेल. तसेच तुला तुझ्या बाळासाठी एक बकऱ्याचे नैवेद्य द्यावे लागेल.
ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटेन ते करीन पण माझं लेकरू वाचलं पाहिजे.
तुला काही करायची गरज नाही आम्ही नैवेद्य देऊ तू फक्त पैसे दे.
ठीक आहे बाबा मी वाटेल तेवढे पैसे देईल पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा दिवसातनं दोन वेळेस लावत जा बाळाला.
ठीक आहे.
बाबा की जय बाबा की जय.
जय हो जय हो भोले.
बम बम बोले बम बम बोले.
अगं बाई याचा अजून कसं काही ताप कमी नाही झाला? काल बाबांकडे जाऊन पण काही बी फरक पडला नाही.
अगं किती रडतोय तो? तुला किती वेळा सांगितलं की त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू माझं काही ऐकू नकोस.
अहो ऐका ना जरा, चिडू नका. हे बघा याचा ताप अजून पण कमी नाही झाला, काहीतरी करा ना.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नको म्हणून. आईचं आणि बाळाचं दवाखान्यात राहणं किती महत्वाचं असतं माहीत आहे का तुला?
अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते. कसं वाटतं ते? त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या, मी कशी करणार होते?
अगं याचं अंग तर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील असतेस तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा लवकर जाऊन वैद्यांना बोलव. हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावते.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा याचा ताप कमी होतोय, कपाळ पण अगदी थंड पडलंय, बघा ना जरा. बाळा उठ ना बाळा उठ, डोळे उघड. हे बघ तुझी आई तुला बोलवते. उठ ना पिल्लू, उठ, डोळे उघड. अहो बघा ना याला काय झालंय ते. नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन, कारण उद्या एखाद्या कोणी आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला गमवावे लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाब्बास सावित्री शाब्बास, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई मला माहीतच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या भोवती फिरतो.
अगं सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते, समजलं? चल गावंडळ.
अहो तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका.
लाज शरम सर्व विकून खाल्ली या सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा कलियुग.
उद्या डोक्यावर मिऱ्या वाटल्या तेव्हा कळेल या सुमंतरावांना. असं कुणी आपल्या बायकोला शिकवतं का? सगळं जग नष्ट होईल, बघत राहा तुम्ही.
काय ग सावित्री, घाबरलीस की काय या समाजाला? हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागेल.
नाही, आता कोणी काहीही म्हणू दे, मी मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
मग चल माझ्या बरोबर.
Postman postman.